हाय भाऊ बहीण, नमस्कार. आता काय झालंय झालंय बघा, मी गेलतो बघा तिकडं कामाला काल. पण का काय झालं भाऊ बहीण तुम्हाला सांगतो. आधी एवढं त्याला म्हणलं होतं डबा कर, पण तिला काय वाटलंच नाही खरं माझं कामाचं काल. जेव्हा तिथं गावंडी आलतं ना घरी बोलवायला मला, तर मग त्याला तिला वाटलं बा खरं. आणि आता ते काय म्हणलं, आज आजच्या दिवस राहू दे म्हणले, डबा नाही म्हणलं नका जाऊ. मग ते काय म्हणलं, हे मिस्त्री लोक म्हणले की हा आमचा डबा आम्हाला काय जेवाय ह्याला काय तवा देत नाही वय. तर त्याला म्हणलं काय म्हणलं करायचं म्हणलं, देवा जातोय म्हणलं पटापटा असं घरी बसल्यावर तेवढं काय म्हणलं येतलं पैसं. आणि काय झालं भाऊ बहिणीनं, आमच्या काल का नाही शनिवारचा आमच्या इथला असतो बाजार आठवड्याचा नेमकं केतकीमध्ये. आणि आम्ही काल आलो 8-9 वाजता घरी आलो बघा रात्री. पण काहीच नाही बघा, तुम्हाला सांगतो घरात काहीच नाही. हाय तेवढं ते आणलेला बाजार मागला बारीनं.
पावसाने केला सगळा खेळ बाजाराचा.
बाजार सकाळचा उठला असेल लवकरच.
बटाटा आहे त्याचा, बटाट्याचं कालवण चपात्या कर.
होय,
हम्म.
बघितलं का भाऊ बहिणीनं?
बघितलं म्हणजे काय बघितलं शिकाय.
आता मला शिकवायचे म्हणजे ते कसं झालंय आपलं, ते एकाने ते ऑर्डर सांगतं कसं, असं असा विषय झाला बघा आता.
ऑर्डर सांगायची असते.
ते मला म्हणते चपात्या बनव आणि चटणी टाक म्हणते, की टाक म्हणते कालवण कशाचं बटाट्याचं कालवण टाक म्हणते. का त्यात त्यात मला डोक्यावर टाकी टाका ना भाऊ बनवून. काय झालं तुम्हाला सांगतो, ते मम्मा बस आपला टाकलेला आहे आणि ते बाबा सारखा मला फोन येतो या त्या साहेबाचा, हप्ता भरा नाहीतर ते आणून ते मोबाईल, हप्ता भरा नंतर नंतर ते आणून ते मोबाईल.
तू सगळं पटांगणच करून ठेवलाय बापू, गाडीचं, मोबाईलचं. आता आमचा जुनाच आहे का 7 वर्षाचा मोबाईल, बॅटरी टाकली की झाला चालू.
बॅटरी काय विषय नव्हता.
मग कशाचा विषय होता? नवीन मोबाईलचा होता.
काय झालं तर बाबा बहीण तुम्हाला सांगतो की म्हणजे असे बिले द्यायचे काय म्हणतो बरं का, ह्याच्यामध्ये काय असं दिसतंय पांढरं पांढरं काळे दिसतं या सेल्फीनं. त्याच्यामुळं मी काय झालंय, मी घेतलाय बघा, घेतलाय नाव घेतलं होतं मोबाईल, त्याच्यामुळंच.
हां, दुखतंय बरं का रे माझं आज होतं का बरं का काय झालं भाऊ बहिणींनो. ते काय म्हणले आज डब्यामुळे ते डबच नव्हतं म्हणलं काय मग बाजार पण नाही, काहीच नाही घरात. आणि त्यांना बी त्यांचे बी तिकडला होता, त्यांचे बी तिकडले होते यात्रा त्यांच्या गावची. मग ते म्हणले बघू आजचे दिवस राहू द्या, आम्हाला बी थोडं जायचं बाहेर. काय तर जमलं झालं काय काम असलं कसं असतं ते बरं असतं भाऊ बहिणी. रात्री कपडे बिले समधी भिजली नाका झालं बघा. रात्री कपडे भिजले समजा झालं बरोबर. आणि असल्या वातावरणामध्ये कुठं काम बी नसतं, काय नसतंय बघा, नुसतं पाऊस. आता कुठवर आहे काय माहिती पाऊस आपल्याकडं, कुठलं महिन्यात होतो काय माहिती बंद कुठल्या महिन्यात पाऊस. तर पाऊसच आहे चालू, काय करावं त्याला. या साबण याला जमतंय का पावसाला? तर तुम्हाला सांगतो आता काय, आता मुळं पिटून काय दावा भाऊ बहिणींना चपात्या बनवतो आणि टाकतो कालवण टाकतो, बटाट्याचं कालवण टाकतो, बटाटा आता डोक्यात टेन्शन नाही, काय करावं काय नाही समजून नाही बघा काय करावं काय नाही. भाऊ बनवतो एवढे पीठ चाळलं या मळतो पीठ.
भाऊ काय झालं तर वातावरण लय बिघडलंय, आभाळ पण आलंय लय समजा. पीठ मळून ठेवतो भावा बहिणींनो आणि परशाला चपात्या बनवतो. आता ते टाकतो कालवण, कालवण टाकून बनवतो मस्त चपात्या. प्रश्न माझा चालू आहे बरं का, प्रश्न चांगला स्वयंपाक बनवायचा. बघू आता आल्याशिवाय काय आता भावा बहिणींना. केलं समजा होतं, नुसतं बघत बसल्यावर काय नाही होत बाबा.
पाऊस झाल्यामुळे येते या किड मुकडे बाहेर मुंगळा बी आलेला. मुंगळा पण लोकांनी खाल्ला. आता आणि त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढायला येत नाही. तुम्हाला सांगते, संध्याकाळी येतात घरी पोरं आणि उशिरा येते, त्यामुळे काय व्हिडिओ काढत नाही. काढणार भाऊ
पीठ मळलंय, तोरच करतो.
जा की घरात आता चिखलात कोण हिंडायचं. मग आंघोळ करू का त्या पाण्यात घेऊन बसू?
चला मग तुम्हाला पुढल्या व्हिडिओ तुम्हाला येईलच चपात्या चपात्या शेकताना लाटताना.